आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना तर्मक आजा ला, करा, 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 तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका अनंतकोटी ब्रह्मांड नायक जय जय स्वामी समर्थ असा जयघोष अन भक्तिमय वातावरणात स्वामी प्रेषागृहामध्ये अवतरले स्वामींचा अगाध महिमा ध्वनीचित्रफितीमधन मांडणाऱ्या स्वामी टू या भक्ती गीताचे लोकार्पण मंगळवारी आहे किवळे येथील एम डी एस बॅकवेटमध्ये आयोजित सोहळ्यामध्ये स्क्रीनवरती स्वामींची लीला आणि प्रेक्षागृहात प्रत्यक्ष स्वामींच्या रूपामधील दर्शनाची उपस्थितांना अनुभूती झाली आहे भैरवा फिल्म्स निर्मित स्वामी या भक्तिगीताला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर स्वामी टू या पुढील भागाची निर्मिती करण्यात आली आहे सत्यघटनेवरती आणि अनुभवावरती आधारित या गीतामध्ये युवा उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांनी भावस्पर्शी अभिनय केला मनीष महाजन यांचं दिग्दर्शन हर्षवर्धन वावरे यांचं गायन नरहर राहीरकर आणि ब्रह्मा महाजन यांचे गीत आणि संगीत संयोजन यामुळे हे गाणं देखील स्वामींसारखंच अतिशय दर्जेदार आहे डॉक्टर प्रशांत गवळी यांचं संघर्षमय जीवनपट या गाण्यामधनं उलगडलं आहे स्वामी टू च्या लोकार्पण वेळी उद्योजक अविनाश तुपे उस्मान शेख प्रकाश मंगाने तसेच योगिता गवळी ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले स्वामी गाण्याचे गायक अवधूत गांधी तसेच अक्षय वाघमारे सागर दोलताडे अभिजित बोराटे अभिनेता प्रतीक लाड अरबाज शेख हंसराज जगताप आदी या ठिकाणी उपस्थित होते तिने मला ताकद दिली कारण आईमध्ये स्वामी मला दिसले होते मध्ये आणि सत्य मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की के जाऊ नका कारण की प्रत्येक पिक्चर आपण पाहतोय काहीतरी घेता येतं प्रत्येकाला तर मी छोट्याशा चार मिनिटाच्या क्लिप मध्ये माझी पूर्ण जर्नी दाखवली त्याचं एक मी रिझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झाले मी स्वामींच्या सहवासात गेलो दोन हजार सोळा पासून आणि स्वामींच्या छायामध्ये राहून कधी कुणाचं वाईट काय केलं आणि अध्यात्मिक ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यातनं ते गाणं पहिलं घडलं आणि सोळा मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्या गाण्यावर प्रेम केलं ब्रह्मा टीम जी मला साथ देते त्याच्यानंतर असं लक्षात आलं की मी एवढ्या खरतर परिस्थितीमधून हे पहिलं पार्ट मी दाखवलं गेलं की मी खूप टेन्शन मध्ये खूप त्रास घेतोय तर असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे त्यावेळेस ब्रह्मा टीम म्हणून आम्ही ठरवलं की पार्ट टू मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो तेव्हा तयारी केली नंतर तेच के चालू झालं तीच मेहनत सगळं तुम्ही जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट टू मध्ये आम्ही दाखवलंय की के। मेहनत केल्यानंतर यशे तुमच्या सोबत आहे तुम्हाला टिकून राहावं लागेल आणि त्याच्यात पाहिलं असेल तुम्ही प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले मी आईकडे गेलोय तिला आनंद झालाय आईच्या डोळ्याच्या वेळेस आनंदाचे आश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठलाच कमण्याचं राहिलेलं नाहीये पण ज्यावेळेस मी स्वतः कमत होतो स्वतः सक्षम झालो मग माझ्या समाजासमोर माझे शेतकरी बांधव आले माझे, माझे युवा पिढी दिसत होते संपलेले लोक दिसत होते मी त्यांना काय करू शकतो का मग मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या साथ दिली टीमने पार्ट टू मध्ये सक्सेस होत असताना एखादा कृषी व्यक्ती व काम करणारा माणूस रोडवरती काम करणारा माणूस आज जग पातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं जा वर्चस्व मांडू शकतो हे पार्ट टू मध्ये दाखवण्यात आलं आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या सक्रिय बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यात स्वामी साम जे आहे ते स्वामी समर्थांवर या अधिका तुम्ही साम बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत आम्ही सोबत आम्ही पार्टनर आहेत भैरव फिल्म्स याच्यामध्ये तर सरांचं म्हणणं होतं की आपण पहिलं जे सॉंग आहे ते आपण स्वामीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली आम्ही ऑडिओ बनवला सरांना ऐकवला तर सरांना तो खूप आवडला त्याच्यानंतर मग व्हिडिओ मनीष आहे तर मग त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू झाली आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण नाही येता पूर्ण हंड्रेड पर्सेंट आमच्याकडून काम करून घेतलं पण ते एका गाण्यामध्ये सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं त्यासाठी आम्ही काय केलं की त्याचे दोन पार्ट मध्ये आम्ही डिवाइड केले की सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे काहीच दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून घेणार आणि चांगल्या रीती आपल्याला दाखवताना येणार आपण टाइम देऊ त्या गोष्टीला तर तसंच पहिला पार्ट बनला आणि दुसरा पार्ट उद्या रिलीज होणार आहे तर सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे करा आणि तसंच प्रेम द्या जसं पहिला पार्टला दिलं प्रेक्षकांना यायचं की आता आम्हाला जो सपोर्ट भेटलाय तो स्वामी भक्तांचा खूप भेटलाय की जे स्वामींना मानणारे त्याच्यामध्ये लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले त्यात कमेंट्स वाचले की अक्षरशः आपले पण डोळ्यात आणल या टाइपच लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या तर त्याच्यानंतर तेच स्वामी जसं वन ला प्रेम दिला तसंच टू ला तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांनी ऐका अमोल उदमले सह हर्षल कोठामध्ये सी चोवीस तास पुणे